जुन्नर तालुक्यातील पश्चिम भागात खानगाव येथे विठ्ठल मारुती गाडेकर यांच्या घराच्या पडवीमध्ये बिबट्यानं अज्ञात प्राण्याची शिकार केली. शिकार करताना पडवीमध्ये आवाज येऊ लागला, परंतु आवाज येऊन देखील यशोदा मारुती गाडेकर या वयोवृद्ध आजी त्यावेळी घरात एकट्याच होत्या. नक्की घराच्या बाहेर काय चाललंय याचा अंदाज देखील त्यांना येत नव्हता. सकाळी उठून पाहिलं तर त्यांच्या घराच्या समोरील ओट्यावर पडवीमध्ये भरपूर रक्ताचे डाग त्यांना दिसले. त्यांनी ताबडतोब माहिती ग्रामस्थांना दिली. ग्रामस्थ तातडीनं त्या ठिकाणी पोहोचले आणि बिबट्यानं त्या ठिकाणी कुठल्या तरी अज्ञात प्राण्याची शिकार केल्याचं निदर्शनास आलं. माजी पंचायत समिती सदस्य दिलीप गांजाळे यांनी ताबडतोब वनविभागाशी संपर्क साधून वनविभागाच्या अधिकाऱ्यांना पाचारण केलं. वनविभागाचे वनपाल श्रीमती बारमुख TR, वनपाल दिघे KR, वनरक्षक निर्मळ DV, वनरक्षक रेंगडे SS यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन शिकार केलेल्या अज्ञात प्राण्याच्या आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, परंतु त्यांना शिकार झालेला प्राणी मिळून आला नाही. जर त्या आजीनं दरवाजा उघडून बाहेर काय घडतंय हे पाहण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित त्या आजीवर देखील बिबट्याचा प्राणघातक हल्ला झाला असता. परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन वनविभागातील कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना केलंय.
इथं जागजागी रक्त पडलेले दिसतंय. रक्त तर खूप जास्त प्रमाणात आहे. बिबट्याने शिकार केल्यानंतर शक्यतो जागेवरच रक्त सांडलेलं असतं. आम्ही आता आतमध्ये जाऊन शोध घेतलाय, बऱ्यापैकी फिरलोय. बिबट्याचे पगमार्क दिसत आहेत, पण जी काही शिकार केली ती काही सापडून आली नाही, म्हणजे आढळून आली नाही. त्याच्यामुळे काय नेलंय ते काही सांगता येणार नाही.
आता इथं ग्रामस्थांनी जर पिंजऱ्याची मागणी केली तर तुम्ही पिंजरा लावू शकता का?
आमच्या वरिष्ठांच्या आदेशानं लावू शकतो आम्ही.
मग ह्या गावामध्ये 3 ठिकाणी वाघाची आता सध्या धुमाकूळ घातला आहे. वारंवार आम्ही तक्रारी केल्यात, पण पिंजऱ्याची अजून व्यवस्था झाली नाही. मग याच्या मागचं कारण काय? म्हणजे शासनाने तू आपल्याला 100 पिंजरे दिले ते तुम्हीच सांगितलं, पण ते पिंजरे अद्यापही ग्रामीण भागात पोहोचत नाहीत.
हो.
मग ते पिंजरे गेलेत कुठं?
नाही, आता काय झालंय, तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बिबट्याचा प्रॉब्लेम आहे, वावर आहे. कालच परवाच दिवशी गुमशेत या ठिकाणी घटना घडली आहे. त्या ठिकाणी पण बरेच पिंजरे गेलेत आपले. नारायणगाव वन परिमंडळामध्ये पण खूप गावं येतात, त्या ठिकाणी रोजच घटना घडतायत. त्यामुळे त्या ठिकाणी पण बरेच पिंजरे गेलेत. पण आपल्याला जर आवश्यकता असेल तर आपण इथं पिंजरा लावू शकतो.
आता सध्या नवरात्रीचा वातावरणाचा कार्यक्रम चालू आहे. नवरात्र प्रत्येक गावात प्रत्येक मंडळाने ती साजरी करण्याचं ठरवले, पण ज्यावेळेस ह्या महिला त्या कार्यक्रमासाठी जातात आणि जर अघटित घटना घडली तर मग याला जबाबदार कोण? तर मग पिंजऱ्याची व्यवस्था तुम्ही ह्या गावात किती दिवसात करणार?
मागणी केल्यावर लगेच 1-2 दिवसामध्ये करतो.
पण पिंजऱ्यामध्ये प्रॉब्लेम मॅडम असा येतोय आता का तुम्ही पिंजरा आणून लावतायत, पण त्याच्यामध्ये जे भक्षक लागतं वाघाला खाण्यासाठी, त्या भक्ष्याची व्यवस्था केली जात नाही. मग ती व्यवस्थेचं काय करायचं?
नाही नाही, भक्ष्याची व्यवस्था करतो आम्ही. आता आम्ही कुमशेतला 10 पिंजरे लावले, 10 बकरं टाकले त्याच्यामध्ये. ती व्यवस्था आम्हीच केली. पण काही ठिकाणी समजा आम्हाला भक्ष्य नाहीच मिळालं, शेजारी शेतकरी आहे, त्यांच्याकडे शेळ्या आहे, तर आपण एक सहकार्य म्हणून त्यांच्याकडे मागू शकतो बाबा. आणि त्यांचं जर त्याच्यामध्ये नुकसान झालं तर आम्ही नुकसान भरपाई पण देतो. असं नाहीये की म्हणजे आम्ही त्यांचं घेतो, त्यांचं मेल्यानंतर आम्ही काही देत नाही, असं काही नाहीये.
ठीक आहे, धन्यवाद.
इथं मारुती गाडेकर.
काय झालं रात्री, काय झालं होतं या ठिकाणी, काय घटना घडली?
आवाज येत होता पण मी दार नाही उघडली.
दार उघडलं नाही तुम्ही?
नाही.
आवाज किती वेळ चालू होता तो?
बरं 2 तास.
2 तास चालू होता. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही दरवाजा उघडला असता तर तुमचा जीव धोक्यात होताच रात्री.
नाही, मी उघडलंच नाही. मी माझ्या का फोन नाही वर फोन कराय.
उघडलाच नाही. ठीक आहे, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
मी घाबरून घरातच राहिली. माणूस काफरा झाला मग.
News reporter Vijay Bomble, Aaj 24 Taas, Khangaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.